मी ईसथळ या गावचा रहिवासी असून माझं नाव भागवत शिवाजी काळजाचे असून आमच्या गावात वारंवार दुकानदाराला निवेदन करून, तहसीलमध्ये निवेदन देऊन त्याची अंमलबजावणी न केल्यामुळे आम्ही आज आमरण उपोषणाला बसलो. गोरगरिबाला धान्य बरोबर न मिळाल्यामुळं ह्या स्टेपची आम्हाला इथपर्यंत येवं लागलं आणि हे तहसीलला माहीत हो म्हणून आम्ही आज इथं उपोषणाचा अर्ज देऊन रीतशीर बसलेलो आहोत.
नेमकं तुम्हाला राशन कोण देत नाही?
राशन दुकानदार पाठवत देत नाही. KYCला अडवणूक करून पैसे मागतो, पुन्हा कार्ड त्याच्या मनमानीनंच बंद करतो. लोकांनी अंगठे लावून घेत नाही, नाही म्हणतो तुमचं बंद झालं, जा काय करायचं करा म्हणतो तहसीलला जाऊन. असे आरेरावाची भाषा करून तो बऱ्याच गोरगरिबाला छळ करतो. त्याच्यामुळं आज आम्ही हे निर्णय घेतलेला आहे की आज उपोषणाला बसायचं. आम्ही निवेदन देऊन कायदेशीर उपोषणाला बसलेलो आहोत, तरी कलेक्टर साहेबांनी आमचं निवेदन हे करून आमच्या मागणीची चौकशी करून त्याच्यावर रीतशीर कायदेशीर कारवाई करावी. वर माहिती दिलेली, पुरावे दिलेले आहेत. आम्ही त्यांच्यासमोर एक दोन वेळा बोललो, त्यांनी आम्हाला नोटीस पाठवून आम्हाला समोर त्याला विचारलेलं आहे, तरी पण त्याच्यावर काही न कारवाई झाल्यामुळे आज आम्ही उपोषणाची तारीख देऊन आज मॅडम पुरवठाच्या मॅडमनी येऊन एक वेळा पंचनामा केला, त्याचं काही सांगितलं नाही. त्यानं काय केलं हे गोळ आम्हाला कळू देत नाही. त्याच्यामुळे आज आम्ही इथं उपोषणाला बसलो.
नाव मोहम्मद कुतुबुद्दीन मुंडे, राहणार इस्थळ. आमची मागणी अशी आहे की आम्ही या 1.5 वर्ष झालं झटायला होतो. तहसीलला नोटीस पाठवली आम्हाला, त्या तारखेला आम्ही हजर असतो. समोरचा बी हजर असला तरी त्याची काही कारवाई करीत नाही. आम्हाला 2 महिन्याखाली म्हणले आम्ही पर्याय व्यवस्था करून देतो, तरी आमची काही पर्याय व्यवस्था करून दिलेली नाही त्यांनी. पुन्हा म्हणले आम्हाला अर्ज आणून द्या म्हणले, ज्याच त्याला अर्ज जोडायचे म्हणले दुसऱ्या मिशनला जोडण्यात पाहिजे. आम्ही अर्ज बी आणून दिले त्या तहसीलदारला, तरी त्यांना मान्य केलं नाही. रेकॉर्डिंग आमची तहसीलदार साहेबांनी मान्य केली नाही. त्याला रेकॉर्डिंग दाखवली आम्ही, ती म्हणले नाही मान्य, म्हणले मी मी आत्ता करून देतो म्हणले मोबाईलवर अशी.
कोण म्हणले?
तहसीलदार साहेब म्हणले. हा,
तहसीलदार साहेब.
म्हणजे आम्ही येडे, दुकानदार शहाणा, त्यांच्या पुढे पैसे घालून शहाणाच होते ना. हा, म्हणजे आम्हाला तिथं त्रास होतो, ह्यांना काय त्रास आहे इथं? हा, वारंवार त्रास.
आता
आडवं रजिस्टर मागितलं तर अर्ज इथं दिलं तर इथं निघत नाही का तहसीलला? तिथं बी काढीत नाही, इथं बी काढीत नाही. मग त्यांनी पैसे घेऊन गपचूप बसत नाही. ते डायरेक्ट गावात म्हणते आम्ही पैसे देतो त्यांना.
कोण म्हणतं असं?
दुकानदार म्हणतंय मी पैसे देतो, काय करायचं ते करा तुम्ही तिकडं, काय होत नाही तुमचं तहसीलला जाऊन बी. म्हणजे आम्ही येडे होत का इथं महिन्याला तारखाला यायला? इथं जेवढे बसले तेवढ्याचे कार्ड बंद केलेले त्यांनी.
1994 मध्ये जे सर्वे झालेला आहे त्या सर्वेखाली सगळ्याचे कार्ड बंद केले आणि त्याच्या जवळच्या माणसाला ज्याला 10 एकर जमीन आहे, 15 एकर जमीन आहे, त्यांना कार्ड दिले त्यानं.
DRDचे कार्ड.
DRDचे कार्ड करून दिले. स्वतः BPL मध्ये आहे, अंत्योदयमध्ये, त्याला 12 एकर जमीन आहे, 4 व्हीलर गाडी आहे 16 लाखाची, त्याला काय गरज आहे?
12 एकर.
हा मालाची काय गरज आहे त्याला? ती माणूस त्याच्यात आहे. आमच्यासारखे गरीब मरायले ना. हा आमचा एवढाच मुद्दा आहे की आम्हाला जेवढे अर्ज आहेत आमचे दिलेले तहसीलला तेवढ्याचा कोपन तिथून भेटलं नाही पाहिजे. आमच्या आम्हाला दुसरं दुकान पाहिजे तरच आम्ही इथून उठणार आहोत, नाहीतर तहसीलदार साहेबाला सांगा आम्ही इथून उठणार नाहोत. कुणी बी आलं तरी आम्ही इथून उठणार नाहोत.
बरं, तुम्ही वारंवार संबंधित दुकानदारांच्या तहसीलदार यांच्याकडे साहेबांकडे तक्रारी केलेल्या आहेत म्हणतात आपण.
तक्रारी आहेत आमच्या 8/10/2024चा अर्ज आहे.
तर त्या तक्रारीच्या अनुषंगाने तहसीलदार साहेब यांच्यामार्फत पुरवठा विभागाचे संबंधित अधिकारी येऊन चौकशी केली.
हा
त्यानंतर काही तलाठी मंडळ अधिकाऱ्यांनी काही राशन वाटप करण्यासाठी त्या दुकानात ते आलते का?
अहो तलाठी साहेब आता राशन वाटप करण्यासाठी येईलेत,
हां,
एक महिना झाला.
एकच महिना झाला. मग मला काय म्हणायचं, आता ह्या महिन्यात तलाठी साहेब तुम्ही द्यायला इतके दिवस का दिला नाही तुम्ही? आम्ही अर्ज 8/10/2024ला केलेला आहे, त्याच्या आधीचे बी अर्ज आहेत आमच्यापाशी, 2014 पासूनचे अर्ज आहेत आमच्यापाशी. मग इतक्या दिवस तुम्हाला तक्रार द्यायचं, तुम्ही काय करता तहसीलमध्ये? तुम्हाला एक दुकानदार जर तुम्ही आम्हाला जर त्रास द्यायला असता तुम्ही नीट करीत नव्हत म्हणलं काय करायचं मग? तुम्ही आम्ही रेकॉर्डिंग दाखवलं बी आक्षेप करीत नव्हत म्हणल्यावर हा मग आम्ही काय करायचं ह्याच्यावर? अहो अक्षरशः माई एक बाई मिली पण त्या बिचाराला कोपन दिलं नाही आणि त्याच्या पोराला आता कोपन द्यायला ती पोरग पेत आहे.
तुम्ही तलाठी साहेब आले म्हणून 35 किलो, 35 किलोचं कार्ड आहे त्याच्या इतक्या दिवसात.
हा तलाठी साहेब आले म्हणून त्याला कोपन भेटलं. हा का 10 कार्ड चालू झाले आता?
मग इतक्या दिवसाचं कोपन कुठं गेलं?
इतक्या दिवस का झालं नाही चालू?
त्या म्हातारी मेली त्या
मग ह्यांचाच खेळ आहे सगळा. हा ही तहसील मॅनेज करते म्हणता ना ती, उघड बोलता ना ती चौकात आम्हाला, त्यासाठी बोलतं म्हणून ही मॅनेज झाल्याशिवाय आम्हाला काहीच करी नाही गेलीत ना. मग ही पर्याय दुसरा काय करावा आम्ही? जवळ मिटत नाही तवर इथलं हालत नव्हतं आम्ही.
आत्ताच तुम्ही म्हणलात की तलाठी साहेब आल्याच्या नंतर आम्हाला माल पुरवठा म्हणजे राशन तुम्हाला मिळायला लागलं, व्यवस्थित मिळायला लागलं.
हो हा मिळाले.
तर सध्याच्या परिस्थितीला ते साहेब आल्यामुळं तुम्ही समाधानी आहात का ते धान्य विरुद्ध?
जेवढ्या लोकांना माल येतो तेवढे लोक समाधान आहेत, आणि ज्याचे बंद केले 94 पासून ते कुठले समाधान होणार आहे?
हां,
आता माझं कार्ड काढून ह्यांना द्यायचं, हा माझं कार्ड काढून ह्यांना द्यायचं, हा
त्याच्यात काही काही जणांना शेती पण नाही, त्याच्यात काही जणांना शेती पण नाही, त्याचं सुद्धा कार्ड बंद आहे आज सध्या. 94ला चालू होतं, त्यांना बंद केलं मनानं कोणते बी कार्ड.
मग गावातले कार्ड बंद करा ह्याला अधिकार दिला का तहसीलनं?
हे अंगठाच घेत नाही, 2-3 महिने झाले की मनानं बंद
हा आणि घरी जाऊन अंगठे घेतो सकाळी 6 वाजता कोपन सोडायच्या आधी, ही नियम आहे का तहसीलचा?
हा, केवायसीला पैसे मागतो, केवायसी रेकॉर्डिंग तसेच साहेबांनी आमची रेकॉर्डिंग ऍक्सेप्ट केली नाही. हा, म्हणजे इथंच आमचं मान्य करीत नाहीत म्हणल्यावर आम्ही काय करायचं?
सदर रेशन दुकानदार हे घरी जाऊन अंगठे घेतात असा तुम्ही आता आरोप केलेला आहे, तर तसे तुमच्याकडे फोटो वगैरे काय पुरावा आहे का त्यावर?
हो, घेतात हा. आता वयस्कर माणसाचं कोण घेतात, फोटो आहेत का आमच्या? दुसरं रेकॉर्डिंग आहेत ना.
मग तुम्हाला ती माहिती कशी मिळाली की ते घरी जाऊन हे करतात?
आम्ही चौकातच आहोत ना.
चौकात घेत ते, बस स्टँडवर सुद्धा घेत, कुठं बी घेत ते, रस्त्याने सुद्धा घेत ते.
हा,
हे चालत नाही म्हणते पुन्हा नेट म्हणून म्हणून घेतय आणि त्याच्या मनावर पुन्हा द्यायचं का नाही.
नेट चालत नाही, पुन्हा होत नाही, अंगठा लागत नाही. हा,
काही लहान मुलाच्या घेतय, कधी वयस्कर माणसाच्या घेतय.
वयस्कर आमच्याकडे येत नाही ना.
ज्याला कळतंय त्याच्याकडं नाही, मग दुसरे कोण घे.
हा,
बाबा, आपण इथं उपोषणाला कशासाठी बसलात आणि कोणत्या गावचे आहात?
माझं कार्ड बंद आहे. माझं अंत्योदयाचं कार्ड, पिवळं कार्ड. ज्यावेळेस माझी त्यानं कार्ड बंद केलं तेव्हापासून आम्हाला माल मिळतच नाही. मला फक्त माझं कार्ड चालू आणि दुकान दुसरं दिलं पाहिजे आपल्याला.
किती दिवसापासून तुमचं रेशन कार्ड बंद आहे?
एक 7 वर्ष झालं.
परत तुम्ही काय मागणी केली का कार्ड तुमचं बंद,
मागणी केली पण असंच हेच गोंधळ करायचे ना.
तुमचं बंद पडलेलं कार्ड चालू करण्यासाठी तुम्ही मागणी करून पण तुमचं चालू झालेलं नाही?
नाही जर बंदच आहे.
काय सांगण्यात येते तहसील कार्यालयाकडून आपल्याला?
तसेच कार्य तर त्यांचा विषयच नाही होत. पुन्हा बंद तर चालू ना, शेतकऱ्याचे कार्ड बंद झाले. मी मोठा शेतकरी ना, मी 1 हेक्टरचा शेतकरी माणूस आहे आणि 10 एकरवाल्यांचं कार्ड चालू आहे.
तुम्ही
त्यांचं सीधा घरी नेऊन माल देतो ही भाऊ येऊन, पण आमचं देत नाही.
तुम्ही तहसीलदार केस तहसीलदार यांच्याकडे तुमचं रेशन कार्ड चालू करण्यासाठी काय तुम्ही मागणी केलेल्याचा अर्ज वगैरे पत्र काय आहे का तुम्हाला दाखवायला?
अर्ज करून जिथल्या तिथं त्या दिवशी कुठंतरी बाजूला फिरतात. अर्ज पहिले बी आहेत काही केलेले आणि आता बी चालूच आहे. आहेत माझे
अहो तहसीलदार साहेब बी आले, ते तलाठी साहेब बी, तर ती काय म्हणतं माझी केस आहे, मी गेलो 100 फोन बी तलाठी साहेबांनी केले तर ती मान्य करीत नाही. ती इस्तळा येते तर आमच्या पशी म्हणते माल तुम्हाला ही गेला का?
कार्ड अर्जच केलेला पहिला अर्ज माझा येत आहे.
हा
धरा तुमच्या हातात धरा, दाखवा नोटरी करा कसं.
पाठीमागून
हे अर्ज कधी दिलेला होता आपण, कोणत्या तारखेला?
सगळे नाव
8/10
24 मध्ये
8/10/2024ला दिलेला होता.
हे काय इथं तारीख पण आहे.
तारीख पण येत आहे.
जर तुमच्या या आंदोलनाची तहसील कार्यालयाने दखल जर घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आपलं हे आंदोलन कशा स्वरूपाचं राहील?
हा, आम्ही इथून उठणार नाव साहेब. आम्हाला जर त्यांनी पर्याय व्यवस्था म्हणतात, आता आम्हाला पर्याय व्यवस्था नाही पाहिजे. पर्याय व्यवस्था कशी पाहिजे आम्हाला? कायमस्वरूपी पर्याय व्यवस्था, लेखी त्यांची सही शिक्के सहित पाहिजे आम्हाला.
हा, पुन्हा महागारी घेतोय.
ना परत मॅनेज होते आणि परत त्याला
आता तलाठी साहेब येतात माल वाटायला. तलाठी साहेबाला काय म्हणताय, हा मी इकडं आहे, तारीख आहे माझी कळंबला, कुठं दिल्लीला तारीख आहे, असं म्हणून त्यांना ही करतो. हा?
त्या माणसाला सुद्धा परेशान करतो.
म्हणजे राहिल्या लोकांच्या मालाचे काय करायचे निर्णय?
त्यांना सुद्धा सांगता येत नाही की ह्या 3 दिवसात वाटणार आहे किंवा 5 दिवसात.
हा?
ते तलाटे साहेबांना सुद्धा अडचणीत आणते त्या ह्याच्यात.
त्यांचे दोन तीन चक्र झाले त्या.
त्याचा मनमानी कारभार आहे.
केवायसीला पैसे कुणाकडून 100 रुपये, कुणाकडून 200 रुपये असे करून घेतले पैसे.
आणि लायसनचा रुबाब दाखवतो ते, हा म्हणतो माझं लायसन आहे, काहीच होत नाही माझं.
काहीच होत नाही म्हणते, लायसन आहे माझं, काय करायचं ते करा म्हणते.
लायसन असलं म्हणून काही असं करतो का?